जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे येथे श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरने व मानगरच्या वादळने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व मानगरचा वादळ नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिले व सेमी पास झाले आहेत की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या गुरसाळे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या नवम हिंदकेसरी बकासूरची गाडी ही सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5मध्ये लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मानगरचं वादळ या सेमी क्रमांक 7मध्ये पाहण्यासाठी खाली गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व मानगरच्या वादळाची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या सेमीमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत काटाकीर लढत झाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने व मानगरच्या वादळने तोंडावरती निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज बकासूर व मानगरचं वादळ आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.